अति थंडीमुळे बरेचसे ऊस उत्पादक जे शेतकरी आहे त्यांचं जे एका जर्मिनेशन फास्ट होत नाहीये, तर त्यासाठी आजचा एकदम जबरदस्त जुगाड आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक एकर क्षेत्रासाठी जो आपला गावरान गुळ असतो ते जे आहे का आपल्याला जे आहे का एक एकर क्षेत्रासाठी एक साधारणपणे दोन ते तीन किलोपर्यंत गावरान गुळ जे आहे का आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यासोबत आपल्याला जे आहे का कुठल्याही चांगल्या कंपनीचा मायक्रोरायझा घ्यायचा आहे आणि एक एकर क्षेत्रासाठी दोनशे लिटर पाण्यामध्ये त्याची आपण आळवणी जरी केली किंवा ड्रिप इरिगेशनच्या साहाय्याने जर दिलं तर आपल्या ऊसाचा उगवण क्षमता वाढवण्यासाठी त्याचबरोबर फास्टमध्ये जर्मिनेशन होण्यासाठी आपल्याला जे एक अतिशय जबरदस्त कमी खर्चामध्ये आपल्याला जे आहे का त्याचा फायदा होणार आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच होतं की बरेचसे शेतकरी बांधवांचे जे आहे का कॉल येत आहे की आमच्या ऊसाचं जे आहे का जर्मिनेशन होत नाहीये, वीस वीस दिवस झाले तरी पण जे आहे का डोळे दिसत नाही कुठे. शेतकरी बंधूंनो, अति थंडीमुळे आपल्याला जर्मिनेशन होण्यासाठी जे आहे का प्रॉब्लेम येतोय, त्यामुळे आपल्याला जे आहे का जे मी सांगितलं ते जर पर्याय आपण जर केला तर निश्चितच आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे त्याचा जे आहे का फायदा होणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी पेजला फॉलो करून घ्या. धन्यवाद.